सत्तर हजार कोटी किंवा सिंचन घोटाळा जे काय असेल, अजूनही या केसेस न्यायालयाच्या कडे प्रलंबित आहेत. पिंपरी पिंपरी चिंचवडमध्ये ते वेगळ्या रुखात बोलले, वेगळ्या रूपात बोलले की महायुतीच्या कुठल्याही नेत्यांनी, कुठल्याही मंत्र्यांनी, आमदार खासदारांनी, लोकप्रतिनिधींनी मित्र पक्षावर कुठलेही मतभेद आणि मनभेद होणार नाही अशी टीका करायची नाही. असं आहे की अजितदादांनी भारतीय जनता पक्षाचं नाव घेऊन अशा पद्धतीची टीका टिप्पणी करण्याचं कर्तृत्व करायला नको पाहिजे होतं. मी अजितदादांना सल्ला देण्या इतका मोठा नाही, पण समन्वय समितीचा मी एक सदस्य आहे. सहा सदस्याची समन्वय समिती, ज्यामध्ये तीनही पक्षाचे समन्वय करून कसंही सरकार चालेल, कसं त्या ठिकाणी महायुती चालेल असा निर्णय होतो. त्या बैठकीमध्ये स्वयंस्पष्ट निर्णय झाला आहे की महायुतीच्या कुठल्याही नेत्यांनी, कुठल्याही मंत्र्यांनी, आमदार खासदारांनी, लोकप्रतिनिधींनी मित्र पक्षावर कुठलेही मतभेद आणि मनभेद होणार नाही अशी टीका करायची नाही. मला अजितदादाकडनं महायुतीतल्या समन्वय समितीत झालेल्या एकंदरीत निर्णयाची ते या पद्धतीने या पद्धतीने ते बोलणार नाही असं मला वाटलं, पण पण ठीक आहे. पण पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी कायम हा आमचा महायुतीचा निर्णय त्यांनी अंमलात आणला. नगरपालिकेच्या संपूर्ण निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठेही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी अजितदादाच्या पक्षावर, एकनाथ शिंदेजीच्या पक्षावर किंवा व्यक्तीबद्दल आणि विरोधी पक्षावर सुद्धा कुठेही त्या ठिकाणी आगपाकड केली नाही, टीका टिप्पणी केली नाही. आता जे लोक आमच्यावर टीका टिप्पणी करताय तिथे आपण गेलो तर मग खूप पानं मागे आहेत. त्यामध्ये आता काही तिथे जाण्याची कुणाची इच्छा नाही. पण मला असं वाटतं की निवडणुकीमध्ये पुढच्या काळात अजितदादांना विनंती आहे, एकनाथजी तर बोलतच नाही या विषयावर, पण अजितदादांना माझी विनंती आहे की ते महायुतीचे महत्वाच्या तीन घटकामधले महत्वाच्या तीन मध्ये प्रमुख नेते आहेत, त्यामुळं त्यांच्याकडनं भारतीय जनता पार्टीवर किंवा मित्र पक्षावर टीका होणार नाही अशी अपेक्षा आहे.
उदय सामंत
एक मिनिट.
नेत्यांबद्दल बोलतात अजित पवार, राज्य सरकारबद्दल नाही, पुण्याच्या नेत्यांबद्दल बोलतात.
नाही, पिंपरी पिंपरी चिंचवडमध्ये ते वेगळ्या रुखात बोलले, वेगळ्या रूपात बोलले आणि पुण्यामध्ये ते स्थानिक नेत्याबद्दल बोलतात. मला असं वाटतं अजितदादाची उंची जी आहे राज्यामध्ये ती एवढ्या छोट्या कार्यकर्त्याबद्दल बोलेल असं त्यांनी मला वाटते त्यांच्याकडनं अपेक्षित नाही. ज्यांचे ज्यांच्याबद्दल ते बोलले असतील मला तर माहीत नाही, मला तर माहीत नाही, पण मी ते समजा मी उद्या मंत्री म्हणून आलो पुण्यामध्ये आणि मी राष्ट्रवादीच्या महानगरपालिकेच्या लेवलच्या कार्यकर्त्याबद्दल, नेत्याबद्दल किंवा असे बोलणे किंवा अशा टिप्पणी करणे मला वाटते योग्य नाही.
सर, ते सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यामध्ये तुम्ही बोलले, माझ्यावर तुम्ही घोटाळ्याचे आरोप झाले, पण ज्यांची ज्यांनी माझ्यावर आरोप केले त्यांच्या शेजारी तुम्ही येऊन बसला. तर सत्तर हजार कोटी नेमकं काय झालं? त्याचा निकाल लागला की नाही लागला? घोटाळा झाला की नाही झाला?
मला वाटतं अजूनही जे काही केस आहे सत्तर हजार कोटी किंवा सिंचन घोटाळा जे काही असेल, अजूनही या केसेस न्यायालयाच्या कडे प्रलंबित आहेत. आता न्यायालयाच्या केसचा निकाल लागेल तेव्हा त्यामध्ये खरं काय खोटं काय कळेल. पण शेवटी विरोधी पक्ष म्हणून आम्हाला त्यावेळी जे काही आमच्याकडे डॉक्युमेंट होते त्यावर आरोप करायला लागले, त्यावर न्यायालयीन चौकशी, त्यावर जे काही चौकशी झाली, आता न्यायालयाची बाब झाली आहे. न्यायालयाची बाब जेव्हा पूर्ण निकाल लागेल त्यावरच बोलणे उचित होईल असं मला वाटतं.
अजितदादांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या संबंधित दोन घोटाळे बाहेर आलेले आहेत, म्हणजे कॅमेरे कंपनी परवा त्याच्या ऑफिसचाच विषय झाला. हे दोन मुद्दे तुम्ही प्रचाराचे प्रमुख मुद्दे बनवणार का?
नाही, मला असं वाटतं की दोन्ही प्रकरणामध्ये एखादा विषय चौकशीच्या अधीन असताना विकास खारगे समिती अंतिम लेवलला पोहोचलेली आहे आणि चौकशी सुरू असताना त्याचा मुद्दा बनवणे, त्याची पॉलिटिकल त्याचा फायदा घेणे यापेक्षा चौकशीमध्ये सर्व येणार आहे आणि पुण्याच्या जनतेला, महाराष्ट्राला कळणार आहे.
दादा म्हणतात नाही.
आपल्या खात्याकडून आपल्या खात्याकडून दंड ठोठावण्यात आला होता बेचाळीस कोटी वगैरे, त्याची चर्चा झाली. वसूल काहीच नाही झाले. आपल्या खात्यात काही गेली नाही का?
नाही, दोन भाग आहे. जे काही मुद्रांक अधिनियमाप्रमाणे खरेदी खत झाला आहे त्या खरेदी खताच्या अगेन्स्ट मुद्रांक शुल्क माफी करण्याकरता जे पत्र एम I D सीच्या माध्यमातून आलं होतं ते पत्राप्रमाणे काही कारवाई आमच्या अधिकाऱ्यांनी केली, पण एम I D सीने जे पत्र दिलं त्या पत्राच्या आधारावर मुद्रांक शुल्क माफ नाहीये. मुद्रांक शुल्क खरेदी खताच्या वेळी घ्यायलाच पाहिजे होतं.
तसं ते खरेदी खतच बोगस आहे. सरकारची जमीन सरसकट विकून टाकणे असं खरेदी खत आहे आणि त्यामुळं तरी खरेदी खत लावलं तर खरेदी खताच्या मागे जे काही मुद्रांक शुल्क घेतलं नाही ते चूक आहे. नंतर खरेदी खत रद्द करण्याच्या वेळी तेवढेच पैसे द्यावे लागतात. पण आता आम्ही सिव्हिल कोर्टमध्ये गेलो आहे, तर एकदा खरेदी खत झालं की ते खरेदी खत रद्द करण्याचे अधिकार सिव्हिल कोर्टाला आहे. जिल्हाधिकारी सिव्हिल कोर्टात गेले आहे आणि ते खरेदी खत रद्द करण्याची भूमिका एकदम क्लिअर आहे. सरकारी जागा आहे, सरकारी जागा ही सरकारच्या ताब्यात आहे.
सर, हे सगळं
सर, चुनाव से जुड़ा हुआ सवाल मेरा एक है.
नाही, सर, सर, हे सगळं थांबले, वसूल नाही झाले दंडाची रक्कम.
नाही, दंडाची रक्कमेची नोटीस आम्ही दिली आहे आणि एकीकडे आम्ही सिव्हिल कोर्टमध्ये गेलो आहे, दोन्ही बाबी करता.
दुसरा एक विषय आहे, तिथं जे राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्ष कार्यालय झालंय तर तिथे एक संस्था होती ब्रिटन शुगर टेक्नॉलॉजी असोसिएशन, आणि त्या जागेवरती ते झालंय. त्यामध्ये पण एका सामाजिक आरटीआय कार्यकर्त्यांनी आरोप केले की ती जागा जी आहे ती पक्ष कार्यालयासाठी वापरण्यात आली, विकसित झाली.
ती जागा महसूलची असेल तर मी लक्ष टाकेल, ती जागा महानगरपालिकेची असेल तर महानगरपालिकेने ताब्यात घेतली पाहिजे, जे काय असेल. पण
पंधरा जानेवारी पंधरा जानेवारी ती जागा धर्मादाय आयुक्तांकडे नोंद असलेल्या एका ट्रस्टची आहे.
काय मग ठीक आहे, त्यामध्ये ज्या ज्या विभागाकडे जी जागा नोंदणी आहे त्या त्या विभागाने लक्ष टाकलं पाहिजे. पण तरी राज्याचा जबाबदार मंत्री म्हणून जे काही आरटीआय कार्यकर्त्यांनी आरोप केले आहे त्यामध्ये मी लक्ष टाकून कुठपर्यंत ते गेलं आहे, कुणाची जागा आहे, कशी त्या ठिकाणी कार्यालय बांधलं, काय बांधलं, याबद्दल जे काही आरोप केले आहे त्याची चौकशी सरकार करेल आणि चौकशी जे काही निष्पन्न होईल त्या त्या ठिकाणी पुढे जाईल.
खारगे समितीचा अहवाल कधीपर्यंत येणार?
खारगे समितीचा अहवाल आता दोन महिने झाले आहे, आम्ही त्यांना मुदतवाढ दिली होती. अजून त्यांना एक थोडी मुदतवाढ लागेल, एक थोडा काळ, कारण त्यांनी आता शेवटचे दोन स्टेटमेंट राहिले आहे. पोलिसांनी जे काही आता कारवाई केली आहे, आता दोन तीन स्टेटमेंट झाल्यानंतर ते आम्ही क्लोज करू.
पंधरा तारखेच्या आधी येणार की नंतर येणार?
असं आहे की असे बंधनं आपण अशा चौकशी समितीला टाकू नये की आणि तसे जाहिरी करू नये. तर मला असं वाटतं की तुम्हाला आम्ही राईट साईडला चाललेलो आहोत, नाही कुणाला या आरोपाचा या निवडणुकीचा काही संबंध नाही. ही निवडणूक फक्त आम्ही डेव्हलपमेंटवर लढतो आहे, कुठल्याही व्यक्तीवर कुठल्याही पक्षावर आरोप न करता लढतो आहे. आम्ही आमचे नेते देवेंद्र फडणवीसजी यांनी दिलेली लाईन, विकासाची लाईन ओढतो आहे आणि याच लाईनने आम्ही निवडणूक जिंकणार.